मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने महिलांसाठी खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन. सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने महिलांसाठी खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी उखाणे, खेळ, संगीत खुर्ची, डान्स अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या स्पर्धकांना सामाजिक कार्यकर्ते व सातपूरचा राजा गणेश मंडळाचे मार्गदर्शक श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने पैठणी बक्षीस म्हणून देण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमास माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके उपस्थित होत्या. सातपूर कॉलनी परिसरातील असंख्य महिला भगिनी खेळ पैठणी या कार्यक्रमास उपस्थित होत्या. यावेळी महिलांसाठी बक्षीस म्हणून सोन्याची नथ देण्यात आली. तब्बल 300 बक्षिसे यावेळी महिलांना देण्यात आले. अतिशय उत्साहात खेळ पैठणी हा कार्यक्रम संपन्न झाला.
सगळ्या माता माऊल्यांना, माझी आई असेल, ताई असेल, बहीण असेल, या प्रत्येकीला एक विनंती करणार आहे की आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी जवळ येऊन थांबलेल्या आहे आणि आपल्याला आपल्या भावाचं नाव कायम लक्षात ठेवायचंय. आमचं चिन्ह काय हे सगळं वेळेवरती कळणार आहे, सगळं कळेल, पण भाऊ नक्की नेतृत्व करणारे, प्रतिनिधित्व करणारे. तुमच्या साथ आम्हाला अपेक्षित आहे, आशीर्वाद अपेक्षित आहे. आम्ही काम करणार आहे आणि मग तुमच्याकडे येणार आहे. हे सगळं जे काही घडतंय ते आमच्या भावाची आमच्या सगळ्यांना मदत आहे. त्याला राजकारणात आम्ही सगळ्यांनी आणलंय. त्याच्या व्यवसायामध्ये तो अत्यंत उच्च पातळीवर आहे, पण आमच्या भावासाठी सगळ्यांनी नक्की मदत करायची. एकदा धीरज भाऊसाठी जोरदार टाळ्या झाले पाहिजे.
मेरी जान तड़पती है, जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है. कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की.
अगं बाई बाई बाई, किती मारा माऱ्या कपास.
चोरीचा मामला राजा भाऊ हे थांबला. चोरीचा मामला मामा हे थांबला. प्रेमाने हात हाती, तूच माझी मैना, करू नको रैना, या इश्काच्या गोड गोड राह.
होतं मला छान दिसतात सगळ्या. आता कपाचं महत्व मी तुम्हाला थोड्या वेळात पटवून देतो. घरातले कप फोडायला मजा येते. एका कपाची किंमत तुम क्या जानो.
आणि मागे मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, मागून कोणी पुढे येणार नाही. पुरुषांपैकी महिलांना येऊ द्या, एवढी काळजी मागच्यांनी घ्यायची. आहे त्या ठिकाणी बसून घ्यायला लावायचंय.
एकच महिला उखाण्यासाठी असं कसं चालेल? या ना पटापट, बोलवायला लावू नका. खूप वेळ झालेला आहे, त्यामुळं आपण उखाणा पण आवडलं तरी समृद्धी बायपास. अजूनही ज्यांना खेळायचं असेल उठा, लवकर या आणि खेळायला सुरुवात करा. वहिनी, आपलं नाव सांगायचं, दुसरा माईक द्या फक्त एक. आपलं नाव सांगायचं, माहेर सांगायचं आणि
नमस्कार, मी श्रद्धा निलेश भावसार. माझं माहेर छत्रपती संभाजीनगर, खुलताबाद. मी आता उखाणा घेतोय.
मागच्या वर्षी होते का खेळायला तुम्ही? मागच्या वर्षी नव्हते, हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष.
तरी पण छान तुम्ही मस्त सहभागी होता, याचा आम्हाला आनंद आहे.
Thank you.
बाप्पा करो, जगदंबा माताही करो की तुम्हाला आज इथे पैठणी मिळो. असं उखाणा ऐकूया वहिनींकडनं.
हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे सात, हंड्यात आहे, हंड्यावर आहे कळशी, कळशीत आहे पाणी, निलेश रावांचं नाव घेते गणपती फेस्टिवलच्या वेळी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवूया. माईक जवळ घ्या.
सातपूर कॉलनी.
सातपूर कॉलनीत मागच्या वर्षी होता खेळायला? मजा आली की नाही मागच्या वर्षी? किती वाजले रात्रीचे आपल्याला?
रात्री 11, 11:30.
नाही, जवळजवळ 12:30, 1 वाजला होता आपल्याला. तुम्ही लवकरच गेल्या, बरोबर, काही हरकत नाही. तर आज काय लवकर जाऊ नका.
ठीक आहे.
आता जेवण वगैरे घरच्यांचे झाले असतील, काही हरकत नाही. आणि माहेर कुठलं?
जेल रोडचं.
जेल रोडचं. आणि मिस्टर कुठे आलेत आता?
नाही.
नाही आलेले आहेत. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
एवढं लाजून सांगतात की जसं काय लव्ह मॅरेज केलंय. काही हरकत नाही, घ्या उखाणा.
माझं नाव पूजा जगताप, पूजा किरण जगताप. आणि सासर इथले सातपूर कॉलनी. माहेर जेल रोडचं. नाव उखाणा घेते.
हो, नाही तर मग कोणाला तरी बोलवू आपण. हा सर.
पैठणी मिळवण्यासाठी जमल्या येथे सगळ्या हौशी, किरण रावांचे नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
धन्यवाद माऊली, खूप छान नाव आपण घेतलेलं आहे. कार्यक्रमाचं माहिती कुठे मिळाली तुम्हाला?
इथेच, मी इथेच राहते.
तुम्ही इथेच राहतात ना, मग काय 10 दिवस कार्यक्रमाचा उत्तम लाभ आपल्याला मिळत असेल.
ओपीडी बंद ठेवली मी त्यासाठी.
क्या बात आहे. तुम्ही ओपीडी पण काय करता तुम्ही?
मी डेंटिस्ट आहे.
क्या बात आहे. चला, माझं दातांचं काम जर पुढे निघालं.
सुनील आंधळे. माझं माहेर कल्याणचं आहे, सासर हे इथेच आहे.
इथेच आहे.
Satpur colony.
Okay.
Okay, माझं उखाणं आहे नाशिकची फेमस गरम गरम मिसळ.
बर.
त्याच्यासोबत लागतो नरम नरम पाव.
खरं आहे.
माझे सुनीलराव आहेत खूप छान, पण खातात खूप भाव.
मग आता काय, दातांची काळजी घ्यावीच लागेल ना त्यांना पण. मग भाव तर ते खाणारच, काही हरकत नाही. पण चला, नाशिकची मिसळ.
धुळे.
कुठले?
धुळे, धुळे.
धुळे, बर.
हो.
लव्ह मॅरेज की arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage, चांगलं आहे, छान.
तर आम्हा सगळ्या महिलांची शान म्हणजे एनर्जी ड्रिंक म्हटलं तरी चालेल.
हा, कोणती drink?
Energy drink.
Energy drink, हा, नवीनच नाव आहे.
तरी चालेल. ते म्हणजे दागिने.
दागिने, हो.
मी आज दागिन्यांविषयी उखाणा घेणार.
त्याशिवाय किती भांडणं झाली तरी ते पाहिजेच.
पाहिजे.
हो.
हो.
म्हणायला उखाण्यात नवरा दागिना, पण कपाटात पाहिजेच मला माझा दागिना, अशी गंमत आहे आपली.
गोप घेतला, पाटला घेतला, घेतला राणी हार, ठुशी घेतली, चिचपेटी घेतली, घेतला मी लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतली, अंगठी घेतली, वेल घेतली, बाजूबंद आणि वाकी, आंबाड्यातली फुलं घेतली, राहिलं नाही काही बाकी. मोत्याची नथ घेतली, तन्मयी आणि तोरे, सोन्या मोत्याचे झाले, चांदीचे घेतले कडे. जोडवे जोडवे मासोड्या, पायी पैंजण घालते पायी, छल्ला मी घेतला बाई, राहिलं नाही काही. घेऊन झाला सारा साज, आता करीन म्हणते नट्टापट्टा. अगं अगं बाई, राहिला ना बिंदी आणि कंबरपट्टा. तेही घेतलं, तेही घेतलं. घेऊन झाला सारा साज, घेऊन झाला सारा साज. मना हसत होते गाली, हसत होते गाली, तेवढ्यात राकेशराव कसे म्हटले, अगं अगं वैशाली उठ, पहाट झाली, पहाट झाली.
वा वा, नाही चाललं होतं का? सौभाग्यवती आपल्या समोर इथे उखाणा घेत आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया वहिनींसाठी आणि भाऊंसाठी.
नाशिकची द्राक्ष, नागपूरची संत्री, धीरजरावांचे नाव घेते, मी आहे त्यांच्या घरातली मुख्यमंत्री.
एकदा
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.